आज माघार घेण्याची अंतिम मुदत संपली आणि त्यानंतरच संपूर्ण चित्र एकदम बदलून गेलंय. शेवटी सात उमेदवार राजकीय मैदानाच्या आखाड्यात कायम राहिले आणि तिघा उमेदवारांच्या माघारीने निवडणुकीचं समग्र समीकरण उलटपालट झालं. गावभर एकच चर्चा रंगली, कुणाचं पारडं जड, कुणाचं सायलेंट कंप्लेन दमदार आणि प्रचारात फटाके कोण फोडणार? नगराध्यक्ष पदासाठी लढणारे उमेदवार आहेत: 1 आरणे अनिता सुरेश, अपक्ष. 2 थोरात जयश्री विष्णू, महायुती. 3 शेजवळ माधुरी अविनाश, काँग्रेस. 4 खंडीझोड मेघना ज्ञानेश्वर, अपक्ष. 5 मोरे सायली दिगंबर, अपक्ष. 6 आरणे कल्याणी विठ्ठल, लोकक्रांती सेना आणि 7 सावकारे भाग्यश्री सुयोग, उबाठा गट. हे सातही उमेदवार आता संपूर्ण जोरात मैदानात उतरणार आहेत. माघारी घेतलेले उमेदवार आहेत: 1 झरेकर सुनीता भाऊसाहेब, 2 झरेकर मनीषा नितीन आणि 3 बांगर संजीवनी कृष्णकांत. या तिघांच्या माघारीनंतर त्यांच्या मतांची विभागणी कोणाकडे वळणार, हा निवडणुकीतील सगळ्यात मोठा ट्विस्ट ठरणार आहे आणि यामुळेच आता नगराध्यक्ष पदाची लढाई अधिकच स्पष्ट झाली आहे. थंडीचा मौसम असला तरी गावातील राजकारणाचं तापमान मात्र उकळत्या पाण्यासारखं उसळलंय, कारण आता प्रचाराची खरी धामधूम सुरू होणार आहे. सातही उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रचारात झोकून देत आहेत. कोणाच्या मागे मोठ्या पक्षाचे पाठबळ, कोणाकडे संघटनेची भक्कम ताकद, कोणाचं व्यक्तिमत्व तगडं, तर कोणाकडे स्थानिक जनसंपर्काची दांडगी पकड. यामुळे लढत फुल टशन मोडमध्ये गेले आहे. आता खरा खेळ पुढे काही दिवसात होणार. दारोदारी भेटे, गल्ली सभा, महिला संवाद, तरुणांना भुरळ घालणारे कॅम्पेन आणि सोशल मीडियाची रंगतदार लढत, या सगळ्यातून मतदारांचा अंतिम मोड ठरणार आहे. थंडी कितीही असली तरी राजकीय वातावरणातला उकडा आता हाय अलर्ट मोडमध्ये. नगराध्यक्ष पदासाठीची ही लढत शेवटच्या क्षणापर्यंत तुफान राहणार, यात शंका नाही.